संत तुकाराम महाराज, भक्ती, सामाजिक समता आणि आत्मचिंतनाचे प्रतीक.
सतराव्या शतकातील महाराष्ट्रातील एक थोर भक्ती संत म्हणजे संत तुकाराम महाराज. त्यांचे अभंग म्हणजे भक्तिपर कविता आजही लोकांच्या हृदयात जागा करून आहेत. त्यांनी भगवान विठोबा, विठ्ठल या विष्णूच्या रूपावर अपार श्रद्धा ठेवून अखंड नामस्मरणात आयुष्य व्यतीत केले. तुकाराम महाराजांचा जन्म पुण्याजवळील देहू या गावात एका शूद्र व्यापारी कुटुंबात झाला. तरुणपणीच त्यांचे लग्न झाले, पण दुर्दैवाने दुष्काळात त्यांची पहिली पत्नी आणि मुलगा मृत्यू पावले. या दुःखद घटनांमुळे त्यांचे मन संसारापासून उचकटले आणि त्यांनी आत्मानुशोधन, भक्ती व अभंग रचनांकडे आपले जीवन वळवले. तुकाराम महाराजांचे विठोबावर अपार प्रेम होते. ते उठता बसता, चालता बोलता नामस्मरण करत. एक कथा प्रसिद्ध आहे. एकदा त्यांच्या पत्नीने त्यांना भाजी आणायला सांगितले, पण तुकाराम महाराज नामस्मरणात इतके गुंग होते की ते विसरले. तेव्हा स्वतः विठोबाने तुकारामांचे रूप धारण करून भाजी आणून दिली. हे पाहून तुकारामांना उमगले की माझा विठ्ठल स्वतः माझ्यासाठी आला. तुकाराम महाराजांचे जीवन म्हणजे विठोबाच्या अखंड नामस्मरणाचीच अनुभूती आहे. त्यांच्या अभंगांमधून पंढरीचा विठोबा देव माझा सखा असे प्रतिपादन होतं. नामस्मरण हे त्यांच्या दृष्टीने मोक्षप्राप्तीचा सर्वात सहज मार्ग होता. शिवाजी महाराज आणि संत तुकाराम यांच्यातील संवाद आजही लोककथांमधून सांगितले जातात. शिवाजी महाराजांनी तुकाराम महाराजांना सोनं, नाणी, हिरे, मोती देऊ केले, पण त्यांनी ती सर्व भौतिक संपत्ती नाकारली, कारण त्यांच्या दृष्टीने ही सगळी संपत्ती माती समान होती. खरी संपत्ती म्हणजे भक्ती, नामस्मरण आणि आत्मज्ञान. त्यांनी केवळ विचार मांडले नाहीत, तर स्वतःच्या वागणुकीतून ते आचरणात आणले. त्यांच्या अभंगांतून जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले हा समर्थांचा विचार पुढे नेणारा दृष्टिकोन दिसतो. त्यांनी भक्ती सर्वांकरिता ही घोषणा वेळोवेळी प्रभावीपणे मांडली. त्यांच्या अभंगांमधून त्यांनी सामाजिक असमानतेवर घणाघात केला. ते जातीपातीच्या बंधनांच्या पलीकडे पाहत. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की भक्ती ही सर्वांसाठी आहे, वजा मग तो कोणत्याही जातीचा असो. एक महान दंतकथा सांगते की तुकाराम महाराज हे पृथ्वीतलावरील एकमेव असे संत होते जे जिवंतपणे पुष्पक विमानात बसून वैकुंठास गेले. म्हणूनच ते अभंग ठेवणारे माणूस म्हणून ओळखले जातात. वजा एक असा संत ज्यांनी माणुसकी, भक्ती आणि समतेचा खरा अर्थ जगाला शिकवला. संत तुकाराम महाराज म्हणजे भक्तीतील आत्म्याचा झरा, ज्यातून निघणारे शब्द आजही समाजाला दिशा दाखवतात. त्यांनी केवळ देवाशी नातं जोडण्याचा मार्ग दाखवला नाही, तर माणसाला माणूस म्हणून समजून घेण्याची शिकवण दिली. त्यांच्या अभंगांतील काही विचार. जन्माचे ते मूळ शोधून पाहिले, दुःखाशी कारण जन्म घ्यावा. याचा अर्थ तुकाराम विचारतात की जन्म कशासाठी? तो जन्म जो दुःखाचा स्रोत आहे त्याची कारणे शोधायला हवीत. पाप पुण्य करोनी जन्म येतो प्राणी, नरदेही येऊनी हानी केली. याचा अर्थ पाप पुण्याच्या परिणामानेच हा मानवी जन्म मिळतो, पण तो मिळवून सुद्धा मनुष्य अपयशी होतो, हीच हानी. तम म्हणजे काय? नरक केवळ. रज तो सबळ मायाजाळ. याचा अर्थ अज्ञान म्हणजे नरकासमान आहे, तर रजोगुण म्हणजे मोह, मायेत गुंतवणारा फसवा जाळ. तुका म्हणे येथे सत्वाचे सामर्थ्य, करावा परमार्थ अहर्निशी. याचा अर्थ तुकाराम सांगतात की सत्वगुणच खरी ताकद आहे आणि त्यावर आधारित परमार्थ, आध्यात्मिक साधना अखंडपणे.